मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. डोळे मोठे करून नुसतं बघू नका माझ्याकडं. डोळे बटाट्यालाही असतात आणि मानाही डोलवू नका फक्त. एक गोष्ट सांगतो तुम्हाला म्हणजे कळेल. रामायणातील शबरीच्या बोरांची गोष्ट ठाऊक आहे तुम्हाला? जिथं शबरी रामांना भेटली तिथली गोष्ट आहे. शबरीनं दिलेली बोरं खात असताना रामाला एकदम सुगंध आला, छान वास आला. रामानं विचारलं, कसला वास हा? शबरी म्हणाली, हिथं पूर्वी मातंग ऋषींचा आश्रम होता. आश्रम म्हणजे त्यावेळची शाळा. पोरं तिथंच राहायची, तिथंच शिकायची. खूप मुलं तिथं शिकायला राहिली होती. दुसरे ऋषीमुनीही येऊन राहायचे. पावसाळा जवळ आला होता. जळणाची बेगमी करून ठेवायला पाहिजे होती. ऋषींनी मुलांना जळण तोडून आणायला सांगितलं. कुणीच ऐकलं नाही. जळणाला गेले नाहीत. मग म्हातारे मतंग ऋषी त्यांचे मास्तर होते. स्वतः खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जळण आणायला गेले. पोरांना लाज वाटली. ती काही टाकळी गावातली पोरं नव्हती, चांगली होती. लाज वाटून सर्वांनी कुऱ्हाडी उचलल्या. पाहुण्यांसकट सगळी उन्हातानात जळण आणायला गेली. संध्याकाळी मोठ्या मोळ्या डोक्यावरती घेऊन पोरं परत आली. आश्रम वखारीगत भरून गेला. दिवसभर अंगातून घाम गाळलेली मुलं थकून लवकर झोपी गेली. सकाळी पहाटे सगळेच उठले. मातंग मास्तरांच्या बरोबर नदीवरती आंघोळीला गेले तर एकदम छान वास आला. असा वास सुगंध पूर्वी कधी आला नव्हता. सर्वांना वाटलं, कसला हा छान वास, कुठनं आला, कसा आला? मास्तर म्हणाले, जा रे बघून या. आंघोळीची कापडं तिथंच टाकून पोरं बघायला गेली. बघतात तर काय, त्यांनी काल जिथं लाकडं तोडली होती, कष्ट केले होते, घाम गाळला होता, तिथं फुलं उमलली होती. त्यांच्या घामातून ती फुलं निर्माण झाली होती. ती फुलं कधी सुकली नाहीत, कोमेजली नाहीत. शबरी रामाला म्हणाली, रामा, अंगातून गळणारं घामाचं कष्टाचं पाणी सगळ्यात थोर असतंय, डोळ्यांतल्या पाण्यापेक्षा सुद्धा थोर. म्हणून आपण सुद्धा कष्ट करूया. बाजारपेठ आपल्या चुकीनं जळली ना, आपणच ती पुन्हा बांधूया, पहिल्यापेक्षा चांगले बांधूया. सगळ्यांचे हात लागले तर हा हा म्हणता छपरं उभी राहतील. नदीकाठी वेळू आहेत, वाढलेली झाडं आहेत, दगड मातीला काही तोटा नाही. उद्यापासनं कामाला लागायचं. उपसरपंच आपल्या पाठीशी आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी आपल्याला पोलीस ठाण्यातून सोडवून आणलंय, नाहीतर यद्याला कोंडून ठार केल्याबद्दल तुम्हाला.
त्याच वक्ताला ग्रामसेवक वाड्यात शिरत म्हणाल, अक्कासाब आहेत का? नाहीत, बायकांची सभा घ्यायला गेल्या ती त्या. का? मोहन म्हणाला. सहकार मंत्री येतेत पंधरा दिवसानं जाळपोळीची पाहणी करायला. येऊ देत, मोहन म्हणाला. जाळपोळीची नाही, नव्या वस्तीची पाहणी करायला या म्हणावं आता. काय रे, बरोबर आहे की नाही? मौनानं बळनं सर्व्या पोरांसनी विचारलं. पोरं घाऊक वरडली, बरोबर हाय, बरोबर हाय, येऊ द्यात मंत्र्यांसनी. सुधा म्हणत होती, बायकांची सभा शाळा मोरल्या पटांगणात घेऊया, पण खेड्यात बाया सभेला येणार नाहीत हे अक्कासनी माहित होतं. त्या म्हणाल्या, सभा नग, आपण घरोघर जाऊया, गप्पा मारीत मारीत बोलूया, गप्पा मारीत मारीत सांगूया. आणि लग्नाचं आवतान द्यायला फिरल्या ग दोघी घरोघर फिरल्या. धनंतर गुजरात्यापासनं गरीब कुळवाडणीच्या घरापतूर, कुठं चा घे, कुठं दूध पी, कुठं गुळाचा खडा खा, असं करीत अक्का प्रत्येकीशी बोलल्या. म्हणाल्या, आता अडाणीपणा सोडायला पाहिजे, पडद्यातनं बाहेर आलं पाहिजे. अडाणीपणानं बलदंड माणसं बायासनी पळवून नेत्या ती, करू नाही ते करत्या ती. आपण आपली ताकद वाढवली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलं पाहिजे. आपण बायकांचं लाडू चिवड्याचं दुकान काढू, घरी पापड लोणची करू, शहर गावाला इकायला पाठवू. एकजुटीनं राहिलं तर गुंडांची दातखिळच बसल. अक्का घरी आल्याचं समद्या जणींसनी अप्रूप वाटलं, कौतिक वाटलं. भीती मोडून कुणी येते म्हणाल्या, कुणी आमच्यात घराबाहेर पडायची रीत नाही अक्का असं म्हणाल्या. कुणी आडवं लावलं, म्हणाल्या आत्या साहेबांची परवानगी मिळायची नाही आम्हाला. त्या समद्या जणींसनी त्यांनी समजून सांगितलं. म्हणाल्या, अगं बायांनो, काळुसकरांच्या घरात कुठं होती रीत बाहेर पडण्याची? आम्ही बी मुसलमानीगत बुरख्यात होतो, पण काळ कसा नसरानी आलाय. मी बाहेर पडलेच का नाही? मी काय अशातली बाय हाय म्हणून चार गडी माणसात जाऊन चावडीवरती बसते का? ही सुद्धा आपलं गाव सोडून तुमची बाळंतपण करायला हिता आली का नाही? त्या मास्तरीन काकू आपलं गाव सोडून तुमच्या पोरा बाळांसनी शिकवायला हिता आल्या का नाही? ते काय नाही, मी आत्या साहेबांची परवानगी काढते. उद्यापासनं वाड्यावरती कामाला यायचं. घर सोडल्या बिगर, गाव सोडल्या बिगर मोहर जाता येईल का? मग कोंबड्या संगत डालून का घेत नाहीसा सावताला? आपल्या आबरूसाठीच आपलं बळ वाढवायला नको का? कसं? अक्का त्यांच्या वाणीत बोलल्या, कंदी मायेनं बोलल्या, कंदी दटावून बोलल्या. अडाणी बायकांसनी पटलं, त्या राजी झाल्या, त्यांनी माना डुलवल्या. सांज झाली तशी सुद्धा थोडा वेळ दवाखान्याचं काम बघायला गेली. बोलून बोलून थकून गेलेल्या अक्का घराकडे निघाल्या.
दिवे लागण अजून झाली नव्हती. विचार करत अक्का मधल्या वाटनं चालल्या होत्या. तेवढ्यात खोपीतनं हळी आली. अक्का! अक्का थबकल्या. कोण? म्या बंडाची आय हाय. खंडूची बायको. तू हिथं राहतेस? व्हय. बनाबाई एकदम रडायलाच लागली. दैव देता आणि करम नेत बघा अक्का. तुमच्या मायातली वस्ती बंगल्यापरी साजरी होती. दोन पिढ्या तत गेल्या आमच्या. कारभारी आबा तात्याच्या नादाला लागलं तर आणि समदा इस्कूट झाला बघा संसाराचा. कुठं असतो या खंडूराया? ममईला गेलाय कामधंदा बघायला. अक्का हसून म्हणाल्या, हं, वाळवीच्या गावात मुंगी गेली चारा हुडकायला. हिथं काय कमी होतं का? पण त्यांना अवदसा आठवली. पोटाला मिळना झालंय. म्या बाय माणूस. अंगावरती लक्तर ल्यालेली बनाबाई मठ दिशी खाली बसली. माणूस गेल्या वाणी धाय मोकळून रडायला लागली. गरिबी वाईट. अक्कांना बघवना. टच दिशी त्यांच्या गायी पाण्यावर आल्या. त्या मोहर झाल्या. खाली वाकून तिच्या पाठीवरनं त्यांनी हात फिरवला. बनाबाईला जास्तीच कड आला. वक्साबक्षी ती रडत म्हणाली, बंड्याला बी पोलिसांनी धरून नेलं. तुम्ही आपल्या हातानं मला आता नदीत ढकलून द्या अक्का, मजी बेस होईल. गप गप तिला उठवत त्या म्हणाल्या, बंडाला मी सोडवून आणलाय. तो आणि तू करीत असशील तर माझं रान पुन्हा देते तुझ्याकडं. मातूर खंडून पाऊल घालायचं नाही पुन्हा तिथं. बघ, तुला नवऱ्याचं ऐकायचंय का पोरगा रस्त्याला लावायचाय? अक्का! बनाबाई गहीवरली. या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही बाईला. पण खंडू पुन्हा कायदेबाजी करल. डोळं पुसत बनाबाई म्हणाली, नाही, म्याच त्यासनी पाऊल घालू देणार नाही वावरात. बंडाला सकाळच्याला लावून देऊ का? दे पाठवून. त्याच्या नावानं नोकरनामा करवते मी. हलवा तुमची वस्ती रानात. त्याच वक्ताला रस्त्यावलं नळ्यांचं दिवं लक्कन लागलं. बनाबाईनं हात जोडलं. हा, मंत्री येत्या ती तवा कमानीवरती रंगीत लाईटी पाहिजेत. काम बयाजवार झालं पाहिजे. समद कॉन्ट्रॅक्ट तुम्हासनी देतो. देणं घेणं मग बघू. काय मुक्काम आहे नव? तालुक्यासनं आलेल्या इलेक्ट्रिशियनशी आबा बोलत होतं. तो म्हणाला, हाय मुक्काम करतो. तुमच्या पुण्याईनं काम मिळतंय हितलं. थांबतो मग. बेस, भेटतो उद्याच्याला. आणि जीपत जाऊन बसलं. गिअरचं दांडकं टाकलं आणि वाटवरती डोळं वटार जीप तालुक्याच्या रस्त्याला लागली. मनात काहीतरी फोपावल्यालं घेऊन कमळाक्कांच्या वाड्यावरनं परतल्याला बाबासाहेब त्याच वक्ताला आपल्या वाड्याच्या दाराशी आला. बापाची जीप त्याला पाठमोरी धावताना दिसली. लांब जाणारा लाल दिवा तो बघत राहिला आणि कधी नाही ते त्याच्या मनात खुळ्यागत विचार आला, हे लांब जाणारा माणूस आपला बाप आहे. मग माणसाला बाप असावा का नसावा?
बाबासाहेब. मोहरं जाणारा ह्यकना वरडून म्हणाला, येरवाळी जायचंय उद्या विळू तोडायला हो, चांदणी उगवायला येतो उठवायला. त्या हळीनं खिनभर चाटून गेलेला इचार जीपच्या लाल दिव्यागत इजत इजत लांब निघून गेला. उपणी करताना भुसकाट उडावं तसं दिवस रात्र उडत होतं. दिवस भराभर चाललं होतं. टाकळी गावातली वांड पोरं आता टेल टिकोऱ्या करीत भटकत नव्हती, जुगार खेळत नव्हती, बाया आणून नाचवत नव्हती, दारू पित नव्हती, खबुतरं उडवीत नव्हती. हे करायला त्यांसनी आता टाइमच घावत नव्हता. येरवाळी चांदणी उगावली की मुलं हातात कुऱ्हाडी घेऊन वेळूच्या बनात जात होती. बांबू तोडत होती तर झाडं तोडत होती. सुताराच्या हाताखाली वणकं तयार करीत होती. वेळूनं वणक्यानं भरलेल्या गाड्या गावात पाठवीत होती. कुणी पोरं कुंभारवाड्यात गेली. कुंभाराच्या नजरेखाली माती मळत होती, विटा घालीत होती, भट्ट्या लावीत होती. विटा तयार होईत होत्या, कौलं तयार होईत होती. रेड्यावरती पखाल्या घालून पाणी नेत होती. कामं करताना पोरांसनी हुरूप यावा म्हणून सेवा दलात शिकलेली गाणी महुन्या म्हणत होता. त्याच्या सुरात सूर मिसळून पोरं बी म्हणत होती. तुटत चाललेली बांबूची पिवळी बनबी गात होती. तुझ्या कामामधून, तुझ्या घामामधून उद्या पिकल सोन्याचं रान. चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण. समद्या तरुण पोरांच्या अंगात नवं वारं खेळायला लागलं होतं. टाकळी गावात रेडा वेद बोलायला लागला होता. तिकडं कमळाक्कांनी सुधानं पदर कनवटीला लावलं. हाताखाली तरुण पोरी बाया घेतल्या. हातात पाट्या खराटं घेऊन जळून गेलेली बाजारपेठ झाडायला लागल्या. राखच्या पाठ्या भरून गाड्यात वतू लागल्या. घरांची रागबी नदीकाठी जाऊन पडू लागली. जळून गेलेल्या तुळ्या वास एका बाजूला ढीग करून लावलं. आगीनं काळी पडलेली पत्र्याची पानं एकावर एक रचून ठेवली. समद चकाचक झालं. आबांसनी ह्याची काय बी दखल नव्हती. त्या गावाकडं तालुक्याला, तालुक्यासनं जिल्ह्याला जिपतनं यरझाऱ्या फेऱ्या मारीत होतं. सोमेसराच्या सोबतीला हॉस्पिटलात राहिलेल्या तात्यांच्या सह्या कसल्या कसल्या कागदावर घेत होतं, चेकवर घेत होतं, बँकेतनं पैसे काढीत होतं. मंत्री येणार म्हणून सरकारी अधिकाऱ्यांसनी भेटत होतं. गावातल्या पंचायतीतल्या लोकांसनी कामाला लावित होतं. तात्यांच्या गैरहजेरीत स्वतःला सरपंच समजत होतं आणि तसं समजणं म्हणजेच गावासाठी आपण काहीतरी करतोय अशी त्यांची एकूणच भावना झाली होती. फावल्या याळात येळ काढून ते वकिलाकडे जाईत होतं. काळूस करणी एकी असलेल्या पोटातला मळ बाहेर टाकीत होतं. महुन्याला झेलात पाठवायची स्वप्न बघित होतं.
गावात ग्रामसेवक, सेक्रेटरी ही सरकारी माणसं हाताखाली गडी घेऊन कमानी उभारीत होती, लाईटी लावीत होती, मंत्र्यासाठी मोठा मांडव घालीत होती आणि तालमीची पोरं जळून गेलेली बाजारपेठ नव्यानं उभी करत होती, इटा घालीत होती, भिंती उभारीत होती, छपरं बांधत होती. दिवसाचं काम संपलं की मोहन रात्री कारखान्याच्या कामाचा आराखडा तयार करीत बसायचा. तालुक्याला जायचा, कसलं कसलं फार्मा आणायचा, छपाईला दिलेलं काम आणायचा, न्यायचा, थोरा मोठ्यांच्या गाठी घ्यायचा, बँकेकडनं कर्ज उभं करीत होता. एक दिवस सरपंच तात्या सोमाला हॉस्पिटलमधनं गावाकडं घेऊन आलं. सोमाच्या डाव्या डोळ्याला पट्टी लावली होती. दोन महिनं पट्टी काढायची परवानगी नव्हती. सोमा घरी आल्या दिवशीच मोहन त्याला घरी भेटायला गेला. त्याला समधी योजना समजून दिली, पोरं कशी सुधारली ते सांगितलं आणि त्याच दिवशी दुपारनं पोरांची मिरवणूक काढली. पोरांनी वर्गणी करून जमिवलेला पैका बळनच मिरवणूक काढून सोमाच्या हातावर ठेवला. टाकळी गावातल्या लोकांसनी संशय येऊन हाय म्हणून बळनं पैशाची मिरवणूक काढली होती. सोमाला सहकारी कारखान्याच्या कोषाध्यक्ष केला होता. आपण पैसा खाल्ला असं नगरीच्या लोकांसनी वाटू नये म्हणून. एका रात्री निवडणुका केल्या. पोरांसनी मेंबर केलं, कुणाला अध्यक्ष केलं, कुणाला सेक्रेटरी केलं, कुणाला उपाध्यक्ष केलं. समद्यासनी कंपनीचं शेअर्स वाटलं. सौताकडं फकस्त देखरेख करण्याचं काम घेतलं, काम करण्याचं काम घेतलं. आज पावतूर मोकळ्या मनानं हिंडणाऱ्या पोरांसनी काहीतरी घावल्यागत झालं. अप्रूप वाटलं. आपल्याला कुणीतरी जवळ केलं, विश्वास टाकला, आपल्यावर जबाबदारी टाकली. आपण मोठं झालो ह्याचा मनगंड आनंद झाला. शेअरचं कागद कौतिकानं आपल्या आईबासनी दाखवलं. त्याच्यावरनं मायेनं हात फिरवून वाकळाखाली ठेवून दिलं. सद्गुणांची बी धुंदी चढती तसं पोरांसनी झालं. तात्या आल्या आल्या कामाला लागलं होतं. मंत्री येणार म्हणून स्वागताच्या तयारीला लागलं होतं. आबांच्या संगट जिपत बसून तालुक्याला जिल्ह्याला फेऱ्या मारीत होतं.